शेतकऱ्याच्या बांधावरती पन्नास पन्नास लाखाच्या कोट कोट रुपयाच्या गाड्या लावायच्या, खादीचे कपडे घालायचे, नोकर चाकर आणि शासनाचे कर्मचारी यांचा वापर करून फक्त राजकीय पुढारी या बांधावरती येतात का?
हम्म.
फोटो सेशन करायचं.
बघा ना.
आणि खरंच आता खासदार असतील अहिल्यानगरचे किंवा या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी येऊन गेलेत, पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार दाते सर या ठिकाणी येऊन गेलेत, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आता आपण खडकीमध्ये जी काही पूर परिस्थिती उद्भवली होती किंवा जी काही ढगफुटी झाली होती आणि त्याच्यामुळे झालेलं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती जे काही नुकसान झालं होतं, तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये नागपूर हे संत्रीच्या बाजारपेठेसाठी प्रसिद्ध आहे किंवा संत्र्यांची मोठ्या प्रमाणावरती लागवड नागपूरमध्ये होते, अगदी त्याच पद्धतीनं अहिल्यानगरमध्ये असणारं नगर तालुका आणि नगर तालुक्यामध्ये असणारं जे खडकी गाव आहे, हे खडकी गाव संत्र्यांच्या शेतीसाठी किंवा संत्रा उत्पादनासाठी एक महत्त्वाचं गाव म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि आता मी या संत्र्याच्या बागामध्ये आहे. आता तुम्ही पूर परिस्थितीमुळं या ठिकाणी झाडं कसे कोलमडून पडलेत, उपटून पडलेत, ती परिस्थिती तुम्ही पहा. आता ही असं एक साधारण नदी पात्रापासून एक दोनशे ते तीनशे फुटा अंतरापर्यंत अक्षरशः अख्खे झाडं उपटून पडलेत.
होय. तसं.
आता आपल्यासोबत या खडकी गावचे इथले ज्यांचं संत्रीचं शेत आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. बाबा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
हा, राम राम. माझं नाव कुशबापू रघुनाथ रोकडे, खडकी. ही
किती क्षेत्र आहे तुम्हाला इथं
इथं एकर भर क्षेत्र आहे, पण ते सगळं याच्यामध्ये सगळे दोनशे पंचा एकशे पंच्याहत्तर झाडं आहेत.
आणि किती झाडं आहेत त्याच्यात?
त्याच्यातून जे पन्नास साठ झाडं जवळजवळ वा- हे नदीच्या पात्राच्या याच्यातली वा लावूनच गेले, काही हा लवांडले, काही वाहने मुळा त्यांच्या मुळा उपासल्या गेल्या.
वाहून गेले.
त्याच्यामुळे आणि ही दगडे आले सरी, बांधारा फुटून, ताल फुटून सगळं. त्याच्यामुळे बरं.
किती वर्ष झाड आहेत आता हे?
आता हे जवळ पाच सहा वर्ष दोन हजार सालमध्ये झाडं लावलेली होती.
तुमचं आता किती नुकसान झालं काय सांगताल?
आ- आता नुसतं
दरवर्षीप्रमाणे जर दरवर्षी आता समजा तुमचा अर्धा भाग गेला तर जमा आहे, तर मग तुमचं किती नुकसान झालं?
हा घ्या ना. तरी जवळजवळ काही नाही तरी तसं तर लाख रुपयाचं, पण सत्तर ऐंशी हजाराचं तर नक्कीच झालं म्हणायचं लागलं. दोन एक लाख, एक लाख रुपयाला शंभर झाड, एक लाख रुपयाला एकच असते ते. आता नेहमीच्या हजार रुपयाला झाड म्हणजे
आता आपण जर पाहिलं ही परिस्थिती पहा, हे झाडं आता पुन्हा फुटणारे नाहीयेत.
का
म्हणजे दरवर्षी आता साधारण हे पाच सहा वर्ष झाडं असतील,
नाही नाही, त्यांच्या मुळा उघड पडले. हा, दोन हजार मधले म्हणले पहा ना.
दोन हजार मधले दोन हजार सालचे झाडं आहेत.
हं. हा.
आता ही पाठीमागची परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो. पहा, हे दगड शेतात आलेले. या बाबा या,
हं.
आता हे झाड पहा, याला जेसीबी आणूनच काढावं लागणार आहे. हे झाड उपटून तर पडलंय, परंतु याच्यावरती जे काही मटेरियल जाऊन पडलेलं आहे, परिस्थिती तुम्ही पहा,
हम्म. हा, दगड गोटी सगळंच.
म्हणजे माती तर आलीच आली, परंतु या नदीमधले असणारे किंवा ह्या नदीला पाणी आत नाही यावा नदीचं म्हणून जो काय भरावा टाकण्यात आला होता ते पूर्णपणे पाण्याचा फ्लो इकडे आला आणि हे झाडं सुद्धा त्यात गाडले गेले.
बन
बाबा काय आता शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आता शासनाने याची भरपाई द्यायला पाहिजे, पण आता काय शासन काय करते, देते द्यायलाच पाहिजे, नाही तर काय आम्ही काय शेतकऱ्यांनी काय करायचं मग.
देतील काय? पंचनामे झाले,
पंचनामा अजून नाही, पण आता हो- येणार आहे म्हणजे नाही झाले.
मग आजचा चौथा दिवस असेल ना आजचा, म्हणजे चार दिवस होऊन सुद्धा जर शासन कुठल्या प्रकारची जर या गावाची दखल घेत नसेल, म्हणजे मतदानासाठी आपण जर पाहिलं राजकीय नेते या ठिकाणी येतात, व्हिजिट करतात, काही राजकीय नेते इथं येऊनही गेलेत, ही गोष्ट खरी आहे, परंतु फक्त हे राजकीय नेते या खडकी गावासाठी किंवा खंडाळा असेल, खाली वाळकीला पण अजून कुठले कुठले गाव होते,
हा हा मंगळवार येत नाही. हं, त्याचं काय वाळ वाळकी हा आता ही खा सावळा खडकी इकडे धोंडवाडी वाळकी असं सरळ खाली नदीच्या पार.
म्हणजे ह्या नदीच्या पट्ट्यामध्ये जेवढे जेवढे गाव आलेत, म्हणजे काही तर काही नाही म्हणलं तरी आपण वीस पंचवीस गावांना याचा फटका निश्चितपणे बसलेला आहे.
हा हा नक्कीच ते
मग फक्त मतांसाठी राजकीय नेत्यांनी या ठिकाणी न येता प्रत्यक्षात शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण ही नैसर्गिक आपत्ती आहे, मान्य आहे, यात सरकारची चुकी नाही, परंतु यात शेतकऱ्याची सुद्धा कुठल्याही प्रकारची चुकी नाही, कारण नद्यांवरती अतिक्रमण आहेत ते आपण मान्य करू, परंतु इथून पलीकडे एक किलोमीटरचा परिसर आणि इथून पलीकडे साधारण अर्धा किलोमीटरचा परिसर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा फ्लो होता,
पाणी आहे ना इतकं होतं की जास्त वर फुलं चालाय झालं ना, म्हणजे इथं इतकं पाणी होत असं माझ्या याच्या हा हा यात याच्यावरून त्यांना ते याच्यावरून याच्यावरून पाणी गेलं म्हणल्यावर काय दगड इकडे येतात, दगड ते सर चाली उखळू उखळू आल्या इकडे म्हणल्यावर बारा
म्हणजे झाडांच्या वरून पाणी गेलंय संत्र्याच्या. आता ही परिस्थिती तुम्ही पहा, आता इकडले झाडं पहा कुठपर्यंत मोडलेत, विहिरीपर्यंत, विहीर म्हणजे क्षेत्राच्या अर्ध्या भागामध्ये विहीर येते, आता तिथपासून झाडं मोडत आलेत आणि या ठिकाणी दगड तुम्ही पहा, एक साधारण
येईपर्यंत आता हम्म. अच्छा हा किती
माणसांनी दगड वेचायचे म्हटल्यानंतर मला वाटतो वर्षभर पुढल्या पावसाळ्यापर्यंत माणसांना आता शेतकऱ्यांना एवढंच काम आहे का?
किती वर्षभर हटायचे नाही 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 हा मग ती वर्षभर सुद्धा हटणार नाही दगड असायचे जर म्हणलं. आता याच्यासाठी काहीतरी त्यांनी तरतूद करायला पाहिजे ना काय काय.
म्हणजे आता इथं जर परिस्थिती पाहिली फक्त बागाचं नुकसान नाहीये, तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये नदीचे वाहत आलेले दगड, ते दगड बाहेर टाकणे, पुन्हा ह्या नदीच्या कडनी एक मोठाला भरावा टाकणे, म्हणजे शेतकऱ्यांचे झाडं तर गेले गेले, या वर्षीचं उत्पन्नही गेलं, पुन्हा हा खर्च, पुन्हा भरावा टाकायला तो खर्च, म्हणजे आज काही नाही म्हटलं तर बाबांचं एकरभर जरी क्षेत्र असलं तरी सुद्धा आज त्यांचं पाच ते सहा लाखाच्या पुढलं इथं नुकसान आहे.
पण बा हां हा हो आहे होयच आहेच होतं दरवर्षी.
तर शासनाने राज्य सरकारनं याची तात्काळ दखल घेऊन या गावांना आणि इथल्या शेतकऱ्यांना एक आर्थिक मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्हाला मी नदीचा परिसर दाखवतो, फक्त एवढाच भाग नाही, तुम्हाला अजून पुढले क्षेत्र दाखवतो.
खाली खाली
पुढले भाग तुम्ही पहा, नदीच्या कडेची परिस्थिती तुम्ही पहा, मग तुम्हाला एक अंदाज येईल की ही किती भयानक परिस्थिती इथं उद्भवलेली होती. तर चला बाबा पुढं, एवढी बॅग घ्या ना.
चला चला.